नमस्कार, Ashish Dattu YouTube channel मराठीवर आपले मनापासून स्वागत आहे. सर्वांना शारदीय नवरात्री उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षीचा शारदीय नवरात्री उत्सवाच्या दरम्यान आपण विशेष 9 भागांचे प्रसारण करणार आहोत. सामाजिक, क्रीडा, समाजसेवा, शिक्षण आणि सैन्यदल अशा विविध स्तरातील कर्तृत्ववान महिलांचा कार्यांची इतर महिलांना प्रेरणा मिळावी याच उद्देशाने आपण आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून विशेष 9 भाग नारी शक्तीचा सन्मान, कर्तृत्ववान महिलांचा सन्मान या अध्यक्षतेखाली आपण विशेष 9 भागांचे प्रसारण करणार आहोत. आतापर्यंत 4 व्हिडिओ प्रकाशित झालेले आहेत. सर्वप्रथम आपण तारा भवाळकर, ज्येष्ठ लेखिका यांचा व्हिडिओ प्रकाशित केला होता. दुसरं क्रीडा प्रशिक्षिका दीपाली देशपांडे ताई, तिसरं आर्या आंबेकर संगीत क्षेत्र, चौथं वनिताताई खरात अभिनेत्री हास्यजत्रा फेम, या असे व्हिडिओ आपण प्रकाशित केले होते. आजचा व्हिडिओ देखील खास आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा आपल्या नवदुर्गा आहेत कर्नल सोफिया कुरेशी मॅडम यांच्या कार्य आणि कर्तृत्वाचा आढावा घेणारा आपण हा व्हिडिओ बनवत आहे. चॅनलला जर नवीन आला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. श्री शारदीय नवरात्री उत्सवाला प्रारंभ, उत्सव नात्याचा क्षण आनंदाचा, सन्मान नारी शक्तीचा याच आद्याक्षराखाली यावर्षीचा नवरात्री आपण साजरा करत आहोत. दिवस पाचवा, दिनांक 26 सप्टेंबर 2025, पाचवी माळ, शुभरंग हिरवा. आणि आजच्या नवदुर्गा आहेत कर्तृत्ववान महिला नारी शक्तीचा सन्मान या विशेष भागाच्या विशेष महिला आहेत कर्नल सोफिया कुरेशी मॅडम. या मॅडमांची पूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहोत. नेमके काय कार्य आहेत, त्यांनी कोणत्या क्षेत्राशी ते निगडीत आहेत आणि त्यांनी असं कोणतं कर्तृत्ववान काम केलेलं आहे त्याचा पूर्ण उल्लेख आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. आजच्या आपल्या नवदुर्गा आहेत कर्नल सोफिया कुरेशी मॅडम. त्यांचा जन्म 18 एप्रिल 1981 रोजी भारतातल्या वडोदरा, गुजरात या राज्यात झालेला होता. त्यांचे सध्या सैन्य दलातील ते वरिष्ठ अधिकारी आहेत. सैन्य दलातील कर्नल या पदावरती त्या कार्यरत आहेत आणि शाखा आहे आर्मी टेक्निकल क्रॉप्स विभाग या शाखेत त्या कार्यरत आहेत. त्यांचं शिक्षण भारतीय तंत्रज्ञान संस्था या ठिकाणी त्यांची पदवीपर्यंतचं शिक्षण झालेलं आहे. त्यांची विशेष कामगिरी ही आहे की त्यांनी संयुक्त राष्ट्राच्या शांतता मोहिमेत डेमोक्रॅटिक रिपब्लिक ऑफ कॉंगो येथे त्यांनी मानवतावादी कार्यासाठी आणि युद्धविरामांच्या निरीक्षणासाठी काम केलेलं आहे. तसेच संयुक्त राष्ट्राच्या शांतता मोहिमेत देखील त्यांनी भारतीय दलाचे नेतृत्व करणाऱ्या त्या पहिल्या महिला ठरलेल्या आहेत. अशी विशेष कामगिरी त्यांनी आपल्या कारकिर्दीमध्ये केलेली आहे. तसेच तज्ज्ञता, ते तज्ज्ञ कोणत्या गोष्टीमध्ये, ते कोणत्या कामात तज्ज्ञ आहे? लष्करी संप्रेषण आणि सायबर युद्धातील त्या एक तज्ज्ञ अधिकारी म्हणून ते भारतीय सैन्य दलात कार्यरत आहेत. विशेष कामगिरी, ऑपरेशन सिंदूर हे मे 2025 रोजी मध्ये भारत आणि पाकिस्तान यांच्या संघर्षात भारतीय लष्कराच्या कारवाईची माहिती देण्यासाठी आयोजित पत्रकार परिषदेत कर्नल सोफिया कुरेशी यांनी विंग कमांडर व्योमिका सिंग यांच्यासह महत्त्वाची माहिती पत्रकारांना दिलेली होती. म्हणजे पूर्ण सविस्तर माहिती त्यांनी पत्रकारांना दिलेली होती. ही त्यांची विशेष कामगिरी होते, तेव्हाच त्या चर्चेत आलेल्या होत्या. व्यक्तिगत जीवन म्हटलं तर त्यांचा विवाह हा भारतीय लष्करात अधिकारी असलेला कर्नल ताजुद्दीन बागेवाडी यांच्याशी झाला. ते कर्नाटकातील गोकाक तालुक्यातील कोन्नूर या गावचे रहिवासी आहेत. अशा रीतीने म्हणजेच कर्नल सोफिया कुरेशी मॅडम यांचे पती देखील भारतीय सैन्यातच कर्नल या पदावर कार्यरत आहेत. म्हणजे घरातच त्यांचा सैनिकी वातावरण त्यांचं घरातच आहे. त्यांच्या कुटुंबातच एकूण सैनिकी परंपरेचा इतिहास आहे असे म्हणतात. त्यांचं आतापर्यंतचं महत्त्वाचं योगदान कोणतं आहे ते पाहूयात. त्यांनी भारतीय सशस्त्र दलांमध्ये लिंगभेदाचे अडथळे दूर करत महिला अधिकाऱ्यांसाठी नवीन मार्ग तयार केलेले आहेत. तसेच भारतीय सैन्याच्या तांत्रिक क्षमतांचे आधुनिकीकरण करण्यामध्येही त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिलेले आहे. त्यांना त्यांच्या विशेष कामगिरीसाठी भारतीय सैन्य दलाचा मानाचा असा सेना पदक देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. अशा रीतीने आज आपण शारदीय नवरात्री उत्सवानिमित्त नारिशक्ती चा सन्मान या विशेष भागात आपण कर्नल सोफिया कुरेशी मॅडम यांच्या कार्याचा गौरव व्हावा व त्यांनी ज्या क्षेत्रात कार्य केलेलं आहे त्या क्षेत्राची ओळख इतर महिलांना व्हावी व त्यातून इतर महिलांनी देखील प्रेरणा घ्यावी याच उद्देशाने हा विशेष भाग आपण प्रसारित करत आहोत. तुम्हाला शारदीय नवरात्री उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा. जय माता दी. आणि पुढील असेच अजून 3 ते 4 विशेष भाग येणार आहेत. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि आजच्या व्हिडिओतली माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्कीच नोंदवा. आजच्या आपल्या नवदुर्गा होत्या सैन्य दलातील वरिष्ठ अधिकारी कर्नल सोफिया कुरेशी यांच्या कार्याचा विशेष आढावा घेणारा व्हिडिओ आपण कार्याचा आढावा घेणारा व्हिडिओ आपण बनवला आहे आणि या त्यांच्या कार्यातून प्रेरणा मिळावी व इतर महिलांनी त्यांचा आदर्श घ्यावा याच हेतूने आपण आजचा व्हिडिओ तयार करत आहे. चॅनलला जर तुम्ही नवीन आला असाल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद. जय हिंद.